होय, हे बघा शिवण क्लास चालू आहे. <laughs> टिप्पा मारायचं चालू आहे मैत्रिणींनो, मित्रांनो. हे आमची पिऊ बसती.
Hi.
Hi, how you?
Good morning.
Good morning. अरे बापरे, काय चालू आहे का?
अहो टिपा मारते की.
टिपा मारती?
हा.
क्लास लावलाय?
हा.
बर बर. चार पैसे कमवायचेत का नाही का?
हा.
हा.
म्हणायचं.
आता टिप्पा मारायचं काम चालू आहे. काल माप बिप शिकली सगळं मशीनवर. तर मशीन कट्ट कट्ट वाजायला लागली, कशामुळे काय माहिती.
ओय, मी वाजवते.
हा, किती दिवसात शिकशील मग?
आता एक महिना लागेल.
एक महिना लागेल?
जम्पर शिवायचा.
हॅलो फ्रेंड.
होय. हा.
हॅलो फ्रेंड, हाय गाईज, कशा आहात?
चांगले आहेत मी.
मस्त राहा, मजेत राहा.
बोल की मोठ्या मोठ्याने.
हळूच बोल.
काय काय शिकायचंय तुला?
ब्लाऊज.
हा.
साड्या.
हा, अजून?
झालं आपलं टिपा मारायचं.
एक बाळ ही बाळ होतं शिवलंय का?
साड्या ही पिको. हा.
माझ्या बाळाला?
हा, आहे का बाजूला? ही आहे का? हा.
बाळ होईल की.
कवा?
6 महिन्याने.
आताच का?
हम्म.
आता सांगून ठेवते म्हणजे अवघड आहे.
आता सांगायचं असतं गुड न्यूज आहे म्हणून. अजून काय शिकायचंय?
बस एवढं दोन.
ब्लाऊजच का फक्त?
हा.
ब्लाऊज?
हा.
नऊवारी साड्या?
हा, साड्या पण शिकायच्या.
साड्या पण शिकायच्यात मैत्रिणी. आता माझी बहीण बघा क्लास करायला लागली आणि खूप उत्साहपूर्वक अशी शिवायला लागली कपडे. हाय फ्रेंड, कशी दिसते मी? छान दिसते ना? आता मस्त झाली ना मी? आता दिसायला लागली ना छान छान? तर माझी बहीण क्लास करायला लागली आणि बाकीचा तिचा व्यवसाय होता तो भाजीपाल्याचा, तोही व्यवसाय करते, क्लासही करायला लागली तिनं. आता सध्या मी ब्लाऊज काही कपडे म्हणजे शिवत नाही. जांभळ्या लागल्या बाबा रे. आता तिनं तिची हाऊस होती, तिच्या मिस्टरांनी पूर्ण केली नाही, कपडे शिवायची हाऊस होती, ते स्वप्न होतं तिचं, यायला पाहिजे दुसऱ्याही महिलांसारखं शिवायला मस्त मस्त डिझाईन ब्लाऊज, नऊवारी साड्या या सर्व गोष्टी यायला पाहिजे असं प्रत्येक स्त्रीला वाटतं. भलेही दुसऱ्यांचं नका काही येणार, पण स्वतःचे तरी यायला पाहिजेत. जे स्वतः ब्लाऊज अं?
टीप बसून आहे काहीतरी. झालं.
काढ बॉबिन बघ बरं.
आता बॉबिन दाखवते तुला कुठं असते. इथं असते खाली.
ती कशाला बघते काय माहित खाली.
दोरा संपलाय का? त्याला म्हणतात बॉबिन. सर्वांना माहीत असेल, सकाळी सांगायची एवढी गरज नाही. तर सर्वांची महिलांची कशी अपेक्षा असते की आपले स्वतःचे तरी ब्लाऊज आपण व्यवस्थित शिवून घालायला इतपत यावं असं सर्वच महिलांची इच्छा असते आणि सर्व महिला आपापले ब्लाऊज शिवून स्वतः घालतात. म्हणून तिचीही असं स्वप्न आहे की चार पैसेही यायला पाहिजेत आणि स्वतःचे स्वतःही ब्लाऊज शिवायला पाहिजेत, यायला पाहिजेत. स्वतःच्या अंगातली जी कला असेल, जी काही कला, ही शिवण क्लास असेल किंवा ब्युटी पार्लर असेल किंवा मेहंदी क्लास असेल, कोणतीही असेल किंवा स्वयंपाक करण्याची कला असेल, ती आली ना, आपल्या अंगात असली ना की माणूस कुठेही नडत नाही.
खाली उतर.
खाली उतर. आजकाल म्हणजे जनरेशन कसं आहे की नोकरीचं काही खरं नाही.
बायका लय कलाकार.
कला असेल तर ना अतिउत्तम, नोकरीपेक्षाही बेस्ट आहे हात आपल्या हातातली कला. म्हणून हिला शिकवायला लागले मी. हिचं स्वप्न पूर्ण काही झालं नाही शिवण क्लासचा, <laughs> कपडे शिवायचं, नऊवारी डिझाईनचे ब्लाऊज मी शिवलेले दाखवते. मी डिझाईनचे ब्लाऊज तुम्हाला येते का नाही जम मग तो गोरा होतोय. सगळ्या महिलांची अशी अपेक्षा असते की आपल्याला आपल्या स्वतःचं ब्लाऊज शिवावा आणि आपण स्वतः घालावा, मस्त मस्त डिझाईनचे एकदम फॅशनेबल असे ब्लाऊज. आणि चार पैसे बाहेरचं ब्लाऊज घेतलं, चार पैसे पण येतात असं वाटतं आहे ना. म्हणून आता माझी बहीण क्लास शिकायला लागली, ब्लाऊज शिकायला लागली, नऊवारी साड्या माझ्याकडूनच शिकायला लागली.
तिची इच्छा आहे.
हां.
आता तरी सांगितलं का नाही मग?
काय?
शिवते, असं करते.
हां, माझ्या बहिणीचं स्वप्न आहे की शिवण क्लास यावा म्हणून. लोकांचे स्वप्न नोकरी लागावं म्हणून असतंय, पण ती शाळा ना कमी झाली, नववीच झाली, त्याच्यामुळं त्यात काय नोकरी लागणार आहे तिला, आहे ना?
काय नववीत असते काय नोकरी आता हात झाली म्हातारी.
आणि नोकरी आजकाल नोकरीचं पण खूप अवघड आहे. जे हातात, शरीरात, आपल्या हातात जी काही कला असेल ना, ती कला आली ना, त्याच्यामध्येही माणूस म्हणजे जास्त प्रगती करू शकतो. नोकरीलाही ऐकत नाही. जी काही अंगात कला असेल ती नोकरीपेक्षाही जास्त फास्ट पळतं मग असं. आजकाल नोकऱ्यांचं खूप अवघड झालं आहे, नोकरी लागण्याची शक्यता कमीच आहे. मग जे काही मुलं असतील, मुली असतील, अंगात कला असेल, कोणाला गॅरेज येत असेल, गॅरेजचं काम येत असेल मुलांना, मुलं असतील तर, किंवा महिला असतील तर शिवण क्लास, ब्युटी पार्लर, आणखीन काय काय असतं ग, कुठं पापड लाटते, कुठं लोणचं, कुठं स्वयंपाकाचं काम येत असेल तर
सर्वांनी शिकावं.
अतिउत्तम. त्यांची कला त्यांच्या उपयोगाला येते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा. बघा आता शिवण क्लास कशी करायला लागली माझी बहीण. टिप्पा मारायला लागली. टिप्पा मारल्या की मग काल माप वगैरे टाकली तिनं, मापही शिकली टाकायला. आज टिप्पा मारायला लागली आहे ना?
हा.
हा, काय काय शिकणार आहे सांग पटपट पटपट ह्यात व्हिडिओमध्ये.
साड्या आणि ब्लाऊज शिकणार आहे.
इथं बघ ना, इकडं बघ ना. हा.
साड्या आणि ब्लाऊज.
हा, नऊवारी साड्या आणि Pico fall बघा सगळं शिकायला लागली माझ्याकडनं फ्रीमध्ये बघा सगळं.
pico fall. नऊवारी साडी. मग आता काय करायचंय?
मम्मी.
परिस्थिती बेकार.
मम्मी, मावला काहीच येत नाही ग.
ती.
येत असतंय शिकल्यानं.
थोडं थोडं शिकतच नाही, नुसतं मोठ्याने शिकते.
फिरव. शिकल्यावर येत असतं, कुठं आईच्या पोटात नाही.
इकडे का महाग गेली? ही दोरा गुतली वाटतं. अगो बाई.
चल. हा, आता मार बरं. येतंय का नाही काय माहित आहे. पांढरे मार की. हा. जोर लगा की. हा, मशीन जड जाती ना, खटखट वाजते मशीनच्या बेरिंग आणि सगळं गेलंय.
खरं म्हणते काय?
हा.
मला तर आता माहित झालं.
गेल्यात म्हणून सांगतात आता. बेरिंग नाही, गोळ्या का काय म्हणतात त्यामधल्या मशीन मधल्या, ते गेलेत म्हणून सांगतात ते.
किती रुपयाला भेटते ते?
काय माहित, बसून परत माहित लय खट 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 वाजते मशीन.
थांब, मग मी आणते संध्याकाळी जाऊन.
मी वाजवते.
अगो बाई, ती वाजवते जणू.
ती पण वाजवती.
मग कसं काय ग?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. काय काय शिकवलंय, काय काय नाही ते मी व्हिडिओ अपलोड करत जाईल. जेवण केलं का नाही? दुपारचे आता 12 वाजून गेलेले आहेत, है ना ग? सर्वांनी जेवण करा, व्यवस्थित राहा, मस्त राहा.